आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार राधाकृष्णजी विखे साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभा मतदारसंघ. सन्माननीय उपस्थिती माननीय मधुकररावजी पिचड साहेब, माजी मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य, माननीय भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार, माननीय आमदार आशुतोष काळे, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार सत्यजित दादा तांबे, सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य, माननीय शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार, माननीय स्नेहलताताई कोल्हे, माजी आमदार, माननीय चंद्रशेखर कदम, माजी आमदार, माननीय बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार, माननीय नरेंद्रजी घुले, माजी आमदार, माननीय वैभवराव पिचड, माजी आमदार, माननीय संभाजीराव फाटके, माजी आमदार. कार्यक्रमाची रूपरेषा: मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजना नोंदणी शुभारंभ सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. शिवसेना मुख्यमंत्री कार्यालय उद्घाटन सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते सहा वाजेपर्यंत. सत्कार समारंभ सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्री वयोश्री योजना व नारी शक्ती योजना शुभारंभ सायंकाळी सहा ते सात वाजून पन्नास मिनिटे. अजय अतुल यांची बहारदार गीतांची मैफिल सायंकाळी सात पन्नास ते नऊ तीस वाजेपर्यंत. भोजन रात्री नऊ तीस ते आपल्या आगमनापर्यंत. कार्यक्रमाची वेळ व ठिकाण: गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता, थत्ते मैदान, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, अभिष्ट चिंतन सोहळा गौरव समिती व सर्व शिवसैनिक, अहमदनगर जिल्हा.